अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शनिवार सतरा मे रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरस येथील बाळशास्त्री जांभेकर यांच्या एकशे एकोणऐंशीव्या स्मृतिदिनानिमित्ताने अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सतरा मे रोजी ओरस येथे बाळशास्त्री जांभेकर अभिवादन सभा. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या त्रैमासिक बैठकीचेही आयोजन. दर तीन महिन्यांनी परिषदेची बैठक ही राज्याच्या विविध भागात होत असते. मागील बैठक नांदेड येथे पार पडली होती. यावेळची बैठक सिंधुदुर्ग येथे होत असून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद संघाच्या बैठकीचे सर्व व्यवस्था आणि नियोजन केलं आहे. सिंधुदुर्ग ही बाळशास्त्री जांभेकर यांची जन्मभूमी आहे. पोंभुर्ले येथे बाळशास्त्रींचा जन्म झाला. ओरस येथे बाळशास्त्री जांभेकर यांचे नुकतेच भव्य स्मारक उभारण्यात आलं आहे. या स्मारकात अभिवादन सभा सकाळी दहा वाजता होणार आहे. जिल्हा आणि राज्यातील पत्रकारांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन दोन्ही संस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे. परिषदेची त्रैमासिक बैठक अभिवादन सभेनंतर दुपारी दीड वाजता अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची त्रैमासिक बैठक सभागृहातच होत आहे. पत्रकारासमोरील विविध समस्यांची चर्चा करून ठोस निर्णय बैठकीत घेतले जाणार आहेत. परिषदेचे वरिष्ठ अधिकारी, उपाध्यक्ष, विभागीय सचिव, परिषद प्रतिनिधी, कार्यकारिणी सदस्य, अधिस्वीकृती समितीवर परिषदेचे प्रतिनिधी, जिल्हाध्यक्ष तसेच डिजिटल मीडिया परिषद, पत्रकारावर होणारा हल्ला विरोधी कृती समिती आणि महिला आघाडीचे वरिष्ठ पदाधिकारी बैठकीस निमंत्रित आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि सिंधुदुर्ग जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं शुक्रवारी सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी बाळशास्त्री जांभेकर अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या या कार्यक्रमात सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर आणि सिंधुदुर्ग जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी केलं आहे. सतरा मे रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची एकशे एकोणऐंशीवी पुण्यतिथी आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षी अभिवादन सभा होत असते. यावर्षीही अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद देखील या कार्यक्रमात सहभागी होत असून राज्यभरातून परिषदेचे शंभरावर पदाधिकारी बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यासाठी सिंधुदुर्ग नगरीत येत आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.